आले आले आले, पंचारती आणा. वानरवाडीचं पार्लमेंट गाजवून बॅरिस्टर अजितराव गुरव आले. कोकणचा विकास करणारे बॅरिस्टर अजितराव गुरव, आंब्याचा व्यापार करणारे, वानरवाडीला श्रीमंत करणारे. <laughs> अगो आशीर्वाद कसला देते? चार गोष्टी शिकव, कान धर. आंब्याचा व्यापार करणार आहेत म्हणे, वानरवाडीला श्रीमंत करणार आहे.
वाडी श्रीमंत झाले तर चांगलंच आहे की नाही? आणि टोमणे मारण्यापेक्षा प्रोत्साहन द्या म्हणू कधीतरी. ए पाणी दे.
हे बघ, मी काय करायचं हे तू मला शिकू नकोस, कळलं? आंब्याच्या व्यापारात पडणार आहे.
पडणार नाही, उतरायचं ठरलं म्हणून सांग. व्यापार म्हटलं की सगळ्यांनी पडलंच पाहिजे का? ए खाली इकडे उचल.
उतरा उतरा, व्यापारात उतरणार म्हणे.
काय प्रॉब्लेम काय व्यापार केला तर विचार ना एकदा.
हे बघ आई, तुला माहिती आहे ना, गुरवांच्या पत्रिकेमध्ये दशमेशाच्या योगात शनी आहे आणि दशमेश बुधाच्या वक्री योगात आहे. सांग त्याला.
कोण आहे दशमेश? काय संबंध आहे त्याचा? माझ्या व्यापाराच्या राशीत एकच शनी आहे आणि तो कायम वक्र आहे.
अहो हे घ्या, पंचारती आणायला सांगितली होतीत ना?
काय हे काय? अरे वा वा वा, मग ओवाळा चिरंजीवांना.
कशाला ओवाळा? ओवाळूनच टाकलं मला घरावरनं. मला एक सांग, व्यापार करायला काय प्रॉब्लेम काय?
हे बघ आई, तुला सांगून ठेवतो, मी बघतो कोण कसा आंब्याचा धंदा करतो ते. एक आंबा झाडावर न उतरवू देणार नाही मी.
झाडावरनं आंबा चोरेन म्हणून सांग.
अरे या गुरवाच्या घरामध्ये कधी कोणी आंबा चोरून धंदा केलाच नाही.
हे घर सोडून निघून जातो, काय करायचं तर करा म्हणा.
हे बघ, चालता हो म्हणावं, चालता हो, निघ.
अहो अहो अडवा त्याला. अजित, अरे कुठे निघालास?
जातो हिमालयात.
अगो हिमालयात काय आंबे होत नाहीत?
बर्फाचे आंबे करून विकीन म्हणून सांग.
विका.
अरे
अगं कुठे जाणार माई? गोठ्यात जाऊन राहणार, आणखी कुठे जाणार?
जाऊ देत नाही तरी नवीन बैल विकत घ्यायचाच होता.
हो जाऊन राहतो गोठ्यात, तिथेच संशोधन करतो, तिथनच व्यापार करतो. आता या घरात पाऊल टाकणार नाही. आणि हे बघ माई, तुला मला भेटायचं असेल ना तर गोठ्यात येऊन भेट मला.
ऐका,
जातो आजी.
अरे अजित,
ए कुठे चालली तू? हा ए तुझ्यासारखी गरीब गाई याच घरात बरी आहे बाबा. जा जा, अगं जा.
जाऊ दे, जा जा म्हणावं. तुला सांगून ठेवतो आई, आला ना तर त्याचं तोंड बघणार नाही, घेणार नाही मी घरामध्ये, हाक लावून लावीन.
एखादा माणूस सद्गुणांचा पुतळा असतो तसा हा दुर्गुणांचा मुव्हेबल पुतळा आहे. रतनलाल रमणीकलाल छाजेड आमच्या विक्रीची दलाली खातो, हा त्याचा व्यापार.
अण्णा नमस्कार.
हा लांबून जरी येताना दिसला ना तरी आम्ही सगळे आंबे आपला रसाळपणा सोडून नकळत म्हणतो, आला प- जाऊ द्या हो, गोड तोंड कशाला कडू करून घ्यायचं.
बोला.
आज सकाळी सकाळी अण्णा गुरुवाची कशी काय आठवण झाली? नाही म्हणजे लगीन बिगीन काढलास की काय? नाही, पत्रिका नंतर बघूया हो, पहिली चाय घेऊया. माधवा, अरे महात्मा, जरा छाजड शेठसाठी जरा चाय घेऊन ये.
असं आहे अण्णा, लग्न बिग्न नाही, मला हापूसची गोष्ट करायची होती.
हा, हापूस
हा अण्णा, काय आहे, मला तुमच्या बागेतला हापूस पाहिजे सगळा.
सगळा घ्या, चहा घ्या. काय आहे, लोकांना वाटते की आंब्याची पत्रिका नसते, खर तर सगळ्याच गोष्टींची पत्रिका असते. अहो एवढंच काय तर पत्रिकेची पत्रिका सुद्धा असते.
हा
हो, आता हेच बघा, आता तुमच्या पत्रिकेत हापूस आंबा आहे आणि माझ्या पत्रिकेत तुम्ही आहात.
होय काय? बर.
तर याचाच अर्थ काय की आज आपण हे जे दोघे चहा पित आहोत ना, तर त्याचा अर्थ काय?
हां, काय
अहो चहाच्या पत्रिकेत आपण दोघे आहोत, कळलं? <laughs> हम्म.
असं असतं काय? <laughs> मग बागेचं काय करता?
अहो दिली.
नाही पण अण्णा, ते अजित शेठचा काहीतरी वेगळा विचार दिसतो.
त्याचं काय आहे छाजड शेठ, की आमच्या घरात की नाही अनेक विचार वाहत असतात,
हा हा,
पण शेवटी निर्णय कोण घेणार?
कोण म्हणजे तुम्ही?
मी नाही.
हं?
अहो निर्णय घेणारा तोच, करता करविता.
अजित दादा, अजित दादा, अण्णा आपल्या बागात झाजेडा विकत.
काय अण्णा,
तुला ओरडायला काय झालं?
या हलकट माणसाला ती घरातनं बाहेर काढा.
गप्प बस अजित, पाहुणे आहेत ते माझे.
हा हा पाहुणा धंदा होत असेल तर मेवणा पण होईल.
हो,
याला बागा विकायच्या ना तर मी आत्ताच सांगतो तुम्हाला,
नाहीतर काय आंबा झाडावर चढवू?
आपण विकतो.
आपण म्हणजे कोण रे? हा, ते मी ठरवेन, कळलं?
तुम्ही मला न विचारता जर ठरवाल ना तर मी बघतो झाडावरून आंबा कोण उतरतो ते.
हो.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अण्णा, मी काय म्हणतो, तुम्ही दोघं आपसात काय ते ठरवा आणि नंतर मला कळवा. काय अजित शेठ, मला काही घाई नाही. हा
काय केलंस तू हे? हा, दारात आलेली लक्ष्मी लाथाडून टाकलीस. हा, पाहिलं पाहिलं त्याचे पराक्रम? आणि तुझ्या लेकीने चांगलं घरात आलेलं स्थळ घालून टाकलं तिने. अरे मला कळत नाही परमेश्वराने माझ्या पत्रिकेतले सगळे वाईट ग्रह माझ्याच पोटी जन्माला घातले.
अण्णा अण्णा ओ, या ग्रहांमधनं कुंडल्यांमधनं जरा बाहेर पडा आणि उघड्या डोळ्यांनी बघा जगाकडे. वाटोळ झालंय तुमच्यामुळे घराचं.
गप्पा बस. तुला काय झालं रडायला? अगं नंदा, माझ्या तोंडाकडे काय बघतेस? गप्प कर तिला. आता काय मूर्त सांगू तोंड बंद करायला? बंद कर तोंड तिचं. गप्प राहा.
नंदा, अगं
आता तुला तुला काय झालं?
नंदा, आता हिला काय झालं?
नंदा बाळा,
टाडा टाड्या या न
अण्णा, पाहिलं काय अवस्था केली तुम्ही घराची? तुमच्यामुळे झालंय. चोवीस तास घरामध्ये फक्त देव देवस्की उपास तापास.
बरं वाटतंय का?
काय घर आहे का देवस्थान आहे?
वडी घ्या वडी.
तुम्हाला शहाणपणा शिकू नकोस.
<laughs> वडी घ्या वडी घ्या अण्णा, वडी घ्या वडी घ्या.
कशाबद्दल?
आनंदाची बातमी आहे, सांगतो सांगतो.
मी एक सांगतो, मला वेळ द्या सहा महिन्यांची.
अगं गप्प बस.
सहा महिन्यात मी रिझल्ट देतो.
अरे बापरे, अजित दादा पण रिझल्ट देणार म्हणजे शिक्षणाचा प्रसार वाढतोय. <laughs> वडी घ्या वडी घ्या वडी घ्या वडी घ्या वडी घे वडी घ्या. नाही, इथल्या बाजारातूनच आणली आहे. नाही, स्वस्तच आहे, फार महागडी नाहीये.
आजी विचारते की वडी कशासाठी आणलीये?
हा, अरे आज माझा शाळेचा पहिलाच दिवस अतिशय आनंदात साजरा झालाय म्हणून. आता का रडतेस तू अजून?
अण्णांनी माझं गणित अर्धच सोडवून दिलं.
अर्धच?
चुप चुप. मास्तर, हिला दत्तक घ्या, शिकवण लावा तुमची.
हम्म हम्म
दर वर्षाला दोन हापूसच्या पेट्या देईन मी तुम्हाला.
तुम्ही दोन काय पाच सहा हापूसच्या पेट्या द्याल, शहाळी द्याल, काजू द्याल. ठीक आहे, पण मग उद्याच कशाला, आजपासूनच शिकवणी सुरू करतो.
आज नको मास्तर, आजचा दिवस कटकटीने सुरू झालाय. उद्यापासून सुरू करा.
हम्म
संध्याकाळी सहा चाळीस मुहूर्त चांगला आहे.
आ?